Leelabai Jagannath Bodke, गाव वडजिरं. मला ना भरपूर कमेंट होत्या, मावशी सक्रातीचं गाणं म्हणा, सक्रातीचं गाणं म्हणा. प्रत्येक गाण्यात कमेंट होती. मग आता मी खूप शोधलं, मला काही सापडलं नाही ते मोबाईलमध्ये. मी स्वतः तयार केलं आहे सक्रातीचं गाणं, आय आया व्हायचं आयबाईचं मी गाणं म्हणते, ऐका तुम्ही. पाऊसा महिन्यात, पाऊसा महिन्यात न आला बाई सक्रातीचा सण ग, आला बाई सक्रातीचा सण नाय. आला बाई सक्रातीचा सण, आला बाई सक्रातीचा सण न देवबाई सवासनीला मान ग, देवबाई सवासनीला मान ना. देवबाई सवासनीला मान, देवबाई सवासनीला मानन, पावबाई सवासनी चलेन ग, पावबाई सवासनी चलेन ना. पावबाई सवासनी चलेन, पावबाई सवासनी चलेन न आली सवासीन पावनी ग, आली बाई सवासीन पावनी ग. आली बाई सवासीन पावनी, आली बाई सवासीन पावनी न आंघोळी लावून ऊन पाणी ग, आंघोळी लावून ऊन पाणी नाय. आंघोळीला गरम पाणी, आंघोळीला गरम पाणी न हिची करू तेल फणी ग, हिची बाई करू तेल फणी ना. हिची करू तेल फणी, हिची करू तेल फणी न पावाई नऊवारीचा थाट ग, पावबाई नऊवारीचा थाट ना. पाव नऊवारीचा थाट, पाव नऊवारीचा थाट न आंबाड्यात गजरा दाट ग, आंबाड्यात गजरा दाट नाय. आंबाड्यात गजरा दाट, आंबाड्यात गजरा दाटन कपाळ भरून मळवट ग, कपाळ भरून मळवट नाय. कपाळ भरून मळवट, कपाळ भरून मळवटन कानामधी जुब फुल ग, कानामधी जुब फुल ना. कानामधी जुब फुल, कानामधी जुब फुल नत नाकामधी डुल ग, नतबाई नाकामधी डुल नाय. नत नाकामधी डुल, नत नाकामधी डुलन साजई चावटावरी ग, साजई चावटावरी नाय. साजई चावटावरी साजईचा वाटावरीन मंगळसूत्रे लेली भारी ग, मंगळसूत्रे किती भारी नाय. मंगळसूत्रे किती भारी, मंगळसूत्रे किती भारी न हिरवाय चुडा हातावरी ग, हिरवा चुडा हातावरी नाय. हिरवा चुडा हातावरी, हिरवा चुडा हातावरी न गोट पाटल्या लेली चारी ग, गोट पाटल्या लेली चारी नाय. गोट पाटल्या लेली चारी, गोट पाटल्या लेली चारी न अंगठ्यान बोट बरी ग, अंगठ्यान बोट बरी नाय. अंगठ्यान बोट बरी, अंगठ्यान बोट बरी न कंबर पट्टा कमरावरी ग, कंबर पट्टा कमरावरी नाय. कंबर पट्टा कमरावरी, कंबर पट्टा कमरावरी न पायी पोलार वाजती ग, पायी पोलार वाजती ना. पायी पोलार वाजती, पायी पोलार वाजती न जोडे मासुळ्या साजती ग, जोडे मासुळ्या साजती नाय. जोडे मासुळ्या साजती, जोडे मासुळ्याचा साजती न जोडव्याची चांदी भारी ग, जोडव्याची चांदी भारी ना. जोडव्याची चांदी भारी, जोडव्याची चांदी भारी न हातावर काडी मेहंदी ग, हातावर काडी मेहंदी ना. हातावर काढली मेहंदी, हातावर काढली मेहंदी न पावबाई सवासनी चलेन ग, पावया सवासनी चलेन नाय. पावया सवासनी चलेन, पावया सवासनी चलेन न घेऊ बाई तुळशीला मान ग, देवबाई तुळशीला मान ना. देवबाई तुळशीला मान, देवबाई तुळशीला मान न घेवा सुगड पूजून ग, घ्यावा बाई सुगड पूजून नाय. घ्यावा सुगड पूजून, घ्यावा सुगड पूजून न सुगडात ऊस बोर ग, सुगडात ऊस बोर नाय. सुगडात ऊस बोर, सुगडात ऊस बोर न तिळ गुळ भरपूर ग, तिळ गुळ भरपूर नाय. तिळ गुळ भरपूर, तिळ गुळ भरपूर न तांदूळ य मुठी लाग, घेते तांदूळ मुठी, घेते तांदूळ मुठी, घेते तांदूळ मुठी न भरू बाई सवासनीची वटी ग. झाली बाई सवासनीची दाटी ना, झाली बाई सवासनीची दाटी, झाली बाई सवासनीची दाटी न देऊ सवासनी लावान ग, देवबाई सवासनी लावान ना, देवबाई सवासनी लावान, देवबाई सवासनी लावान न सीता सीतावान घ्यावा ग, सीता सीतावान घ्यावा नाय, सीता सीतावान घ्यावान नाव रामाचं सांगावा ग, नाव बाई रामाचं सांगावा ना, नाव रामाचं सांगावा, नाव रामाचं सांगावा. मी ना आता नाव घेते, उखाणा घेते गाण्याच्याच चालीत. पाऊसा महिन्यात, पाऊसा महिन्यात न आनंद माझी या मनाला ग, आनंद माझी या मनाला ना. जगन पाटलाच नाव, जगन पाटलाच नाव न घेते सक्राती सणाला ग, घेते बाई सक्राती सणाला ना. असा कुकाचा करंडा बाई कुकाचा करंडा न माझ्या मिऱ्याच्या घोळात ग, माझ्या बाई मिऱ्याच्या घोळात ना. जगन पाटलाच नाव, जगन पाटलाच नाव न घेते बाई सवासनी मेळ्यात ग, घेते मी सवासनी मेळ्यात ना. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा.